आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
सर, तुम्ही कसं काय मारला मला पण? एक सेकंड सर, मी VS जिल्हा अध्यक्ष आहे.
हा? अरे का विनाकारण का मारू शकता तुम्ही? कळत नाही.
तो अंगावर चालेल.
सर, फोन द्या ते. सर, फोन द्या ते. फोन द्या ते.
एक सेकंड थांबा, मी काहीच म्हणाला.
फोन द्या ते. बाकीचं सोडा तुम्ही बोरा. ते फोन द्या ते.
अहो सर, म्हणे एक सेकंड थांबा, एक मिनिट, मी सगळं सांगतो
शांत हो, तू शांत हो.
सर.
शांत हो.
विद्यार्थ्याला अधिकारी विचारा म्हणजे तुम्ही मारू शकता हो का?
अहो सर, इकडे आहे का अधिकार नाही का?
तुमच्या हा तुम्ही विद्यार्थ्याला मारता हो का?
मला सांगा, GR आहे. एक सेकंड सर, मी काय साधा पोरगं नाही, विद्यार्थी आघाडीचा तालुका अध्यक्ष आहे.
काय विचारण म्हणजे
शांत हो.
अरे, माझ्या मारहाण केली आहे इथे, दाखव रे.
मारता
शांत हो. झाले काय?
एक सेकंड.
तुझी अडचण काय सांगा?
नाही, माझी अडचण एवढी होती सर, फीस किती आहे? 200 रुपये नाही, 100 रुपये घ्यावं लागते, एवढंच म्हणायचं. धक्काबुक्की करून बाहेर हाकलल्यावर कसं चालतंय? एवढंच फक्त बोलायचं.
मुख्याध्यापकावर कशाला हात उगारला?
साहेबावर हात उचला नाही, त्याने पहिले माझ्यावर हात उचललेत. मग कसं कसं सर? व्हिडिओ आहे तिथं बघा. थांबा एक सेकंड, चालू आहे बघा तिथं व्हिडिओ चालू आहे.
व्हिडिओसाठी आलो तुम्ही?
अहो, व्हिडिओ साठी नाही, थांबा एक
सगळ्या गोष्टीसाठी आला सांगतो की.
एक मिनिट सर, मला मारहाण केल्या त्याने, मी बरोबर बोलतोय, मला कोणाला बोलायचं नाही.
त्या पालकाला टीसी द्यायला कसं बोलावं, कसं?
सर, तुम्ही थांबा, मी तुम्हाला काहीच म्हणा गेला, थांबा, मी सांगतो सर.
माझे मुख्याध्यापकावर हा व्हिडिओ
ए राणे, ए राणे, व्हिडिओ मोबाईल दाखव इकडे. हॅलो, हो का भाऊ, मला मारहाण केली आहे सर आणि माझ्या बहिणीची होती. हा, चालते. व्हिडिओ काढून घेतला आणि फक्त आपली चूक काही बी नव्हती, फक्त टीसी मागायला तुम्ही ऑन the call होतो. हो, चालते सर. हो, मागण्याकरिता गेलो होतो. टीसी मागा गेल्याच्या नंतर त्यांनी 200 रुपये फीस मला सांगितली. म्हणलो मी, सर 200 नाही, तुम्हाला 400 देतो, फक्त मला जे आहे का त्याची पावती द्या. मग पावती मागितल्यानंतर त्यांनी मला सोबत जरा वार्तालाप केली, पावती वगैरे नाही वगैरे हे ते. मग धक्काबुक्की करून मला बाहेर आणली. बाहेर आणल्याच्या नंतर मला मारहाण केले. मग माझी बहीण माझा व्हिडिओ बनवत होती, माझा भाऊ आहे म्हणून सांगत बी होती. आणि मी शाळेचा गणवेशसुद्धा घालून गेलतो, बाबा शाळामध्ये जायचं आहे म्हणून. असं बी नाही की मी शाळेचा विद्यार्थी नाही, मी त्या शाळेचाच विद्यार्थी आहे, पण माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे तिथलं. आणि त्याच्यानंतर मला माझ्या बहिणीला म्हणजे मला मारताना माझ्या बहिणीने व्हिडिओ केली, तर तिच्या हातातला मोबाईलसुद्धा हिसकाटून घेऊन तिचासुद्धा हात वगैरे पिघळण्यात आलेला आहे. आणि त्यानंतर सगळे माझे घरचे वगैरे आल्याच्यानंतर की बाबा ह्याची चूक आहे म्हणून असं सांगण्याचा प्रयत्न केला. आणि दुसरी गोष्ट, आता एक दुसरं एक न्यूज चॅनल आहे, त्याच्या माध्यमातून मी त्या पोरीची छेड काढली किंवा कुणाची तर छेड काढली असा व्हिडिओ व्हायरल करत आहेत. तर मला सगळेजणांनी न्याय द्यावा हीच माझी नम्र विनंती. जय भीम.
काल आमच्या विद्यालयामध्ये रोहन कांबळे या व्यक्तीने तिच्या बहिणीच्या TC मागणीसाठी आला होता. कार्यालयामध्ये काम असल्यामुळे कार्यालयीन कर्मचारी त्याला एक 5 ते 10 मिनिटासाठी बाहेर थांबण्यास सांगत होते, तरी तो ऐकत नव्हता. कार्यालयीन कर्मचाऱ्याशी अश्लील भाषेत शिवीगाळ करत होता आणि मी एक पॅन्थरचा जिल्हा अध्यक्ष आहे आणि मला तुम्ही थांबण्यास सांगता, अर्ज मागता, नो ड्यूज मागता, एवढं अशा पद्धतीनं तो कार्यालयीन कर्मचाऱ्याशी हुज्जत घालत होता, शिवीगाळ करत होता. तेव्हा मी तिथे स्वतः जाऊन त्याला विनंती केली, एक 5 मिनटं बाहेर थांब, तुला TC तयार आहे, तुझी TC आम्ही देतो. तरी तो ऐकत नव्हता. त्यावेळेस मी त्याला कार्यालयाच्या बाहेर काढत असताना दारात त्याने मला चापट मारली. मी बाहेर जाणार नाही, मला आधी TC द्या म्हणून त्यानं माझ्या कानाखाली मारलेली आहे. मी माझ्या स्वसंरक्षणासाठी त्याला एक मारले. त्यांना पुन्हा माझ्यावर हल्ला करत असताना परिसरातील मैदानातील शिक्षक धावून आले आणि त्याला धरले. हा खरा प्रकार आहे. पण याच्या पुढली क्लिप त्याने जे व्हिडिओ केलेला आहे ती व्हिडिओ क्लिप चुकीची व्हिडिओ क्लिप विद्यार्थी म्हणून तो व्हायरल केलेला आहे. तो आमचा केव्हाही विद्यार्थी नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.